अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
शिरोली पुलाची येथील आसिफ महमद चाहूस वय तीस, राहणार विलासनगर शिरोली हा तरुण रविवारपासून बेपत्ता झाला असल्याची नोंद शिरोली पोलिसांमध्ये सोमवारी करण्यात आली होती. आज मंगळवार दुपारी त्याचा मृतदेह पंचगंगा नदीपात्रात आढळून आला. आसिफचा मृत्यू आकस्मिक की घातपात संशयाच्या भोवऱ्यामध्ये फिरताना दिसत आहे. शिरोली पोलीस व घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की आसिफ हा रविवारी सकाळी पाच मित्रांसोबत शिरोली औद्योगिक वसाहत नदीकाठी असणाऱ्या एका जॅकवेलजवळ पार्टी करण्यासाठी गेला होता. पार्टी, दारू, जेवण करून त्यांनी सायंकाळी पाच वाजता नदीपात्रामध्ये पोहण्यासाठी गेले असता तो पाण्यामध्ये बुडाला असल्याची माहिती त्याच्यासोबत असणाऱ्या मित्रांनी पोलिसांमध्ये दिली. पण त्याच्या घरच्यांना आसिफचा मृत्यू बुडून होणे अशक्य वाटते, कारण तो पट्टीचा पोहणारा असल्याने त्याचा या गोष्टीवर विश्वास बसत नसल्याने त्यांनी सोमवारी त्याचा बेपत्ता की घातपात या संभ्रमामध्ये राहून पोलिसांमध्ये तक्रार दिली आहे. पण काही लोकांनी पाहिले होते की पार्टीवेळी मित्रांच्यामध्ये काही वादाचा प्रसंग झाला होता. तो वाद मिटवून ते पोहायला गेले, पण पोहताना त्याचा घातपात झाला की आकस्मिक मृत्यू झाला हा मात्र मोठा संभ्रम आहे. पण शिरोली पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गायकवाड यांनी घटनास्थळावर जाऊन परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले असता त्यांना कोणताही पुरावा सापडला नसल्याने त्यांनी सांगितले.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.